नवसंकल्प ग्रुपच्या सदस्यांनी कचऱ्यातून मिळवले सोने. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामध्ये असलेला नवसंकल्प ग्रुप यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून खामगाव बस स्थानक इथं घाणीचं साम्राज्य पसरले असता सतत स्वच्छता करूनही तिथं घाण होत असे. यामुळे अनेक नागरिकांना, विद्यार्थ्यांना रोगराईच्या अडचणीतून सामना करावा लागत असे. म्हणून नवसंकल्प ग्रुपच्या वतीनं खामगाव बस स्थानकाची स्वच्छता करून तिथं 100 झाडं लावली आणि नवा संकल्प धरून त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये झाड लावून सौंदर्याचे व चांगल्या वातावरणाचे सोने मिळवले. यामध्ये नवसंकल्प ग्रुपच्या सदस्यांनी अतोनात श्रम घेतले.
भारत माता की जय! भारत माता की जय! हाथ लगे निर्माण में नहीं मारने नहीं मांगने, हाथ लगे निर्माण में नहीं मारने नहीं मांगने. नवसंकल्प ग्रुपचा, नवसंकल्प ग्रुपचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.